तर सगळ्यात पहिला ड्रेस आहे जे की हळदीसाठी मागवला होता मी. आता लो क्वालिटी म्हणल्यावर कोणी मागवणार नाही असं मला वाटतंय, तरी पण मी लिंक देते. तर मी ट्राय करणार आहे की लग्नाचे सगळेच व्लॉग जे आहेत तुमच्यासोबत हळूहळू स्टेप बाय स्टेप मी शेअर करत राहील. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन फुल ब्लॉगमध्ये. तर चला आजच्या व्हिडिओला मी सुरुवात केलेली आहे. दुपारी खूप उशिरा 3 वाजलेत, सगळं काम वगैरे आवरलं आहे, जेवणही झालेत आणि आता संध्याकाळचा स्वयंपाक म्हणजे प्रिया आणि प्रक्षिता हे बाहेर खेळायला गेले तोपर्यंत शांत आहे घर. म्हणलं चला व्हिडिओची सुरुवात करूया. आणि काही ऑनलाईन पार्सल आले ते पण तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत. प्रक्षिताचे ड्रेस आहेत, सो ते दाखवणार आहे तुम्हाला. ऑनलाईन शॉपिंग आणि ऑफलाईन म्हणजे इथे शॉपला जाऊन करण्याचा फायदा आणि ऑनलाईन करण्याचा फायदा नुकसान या सगळ्या गोष्टी आपण बोलूया आजच्या व्हिडिओमध्ये. जसं की बघा, मागच्या वेळेस ना मी बड्डेचा ड्रेस घेतला होता प्रक्षिताचा, त्यावेळेस ते मला काय म्हणले, महाग लागला म्हणून तू ऑनलाईन घेतला असता तर बघ तुला 1000-1500मध्ये भेटला असता छान म्हणून. तेव्हा मला पण कुठंतरी वाटलं की नाही, खरंच आपण ऑनलाईन घेतलं असतं तर बरं झालं असतं. आणि ऑनलाईन खरंच कमी किमतीचे दिसू लागले, छान छान दिसू लागले. पण ऑनलाईनचं कसं असतं आहे, ऑनलाईन शॉपिंग करण्याच्या कपड्याचं त्याचा कपडा जे आहे पाहिजे तसा चांगला येत नाही. आजच्याहून तरी मला कळाले. काही 1-2 ड्रेस आवडलेत आम्हाला त्यातले आणि काही आवडले पण नाही, ते पण तुम्हाला दाखवते मी. आणि परत मग इथे जाऊन परत मनाला वाटतं की नाही गड्या, आपण ऑनलाईन उगाच घेतलं, कपडा चांगला नाही आला, इथं शॉपमध्ये जाऊन घेतलेले बरे पडले असते. एक तर टाईमही वाचला असता आणि कपड्याची क्वालिटी पण चांगली आली असती, आपल्याला कपडे पण आवडले असते. आणि ऑनलाईन शॉपिंगमध्ये इतका जास्त टाईम जातो ना, सांगायचाच प्रश्न नाही. मी 8-10 दिवस झाले त्याच्यामध्ये बघा. आणि प्रियांचे तर फायनल मी म्हणजे लास्टला घेतलेच नाही कपडे, ऑनलाईन नकोच मला, मला काय एवढे आवडून गेले, त्याच्यामुळे म्हणलं इथंच जाऊन घेऊया. पण प्रक्षिताचे काय काय आवडले तर मी ऑर्डर केले, पण टाईम खूप जास्त जाते ऑनलाईनमध्ये, त्याच्यापेक्षा एक दिवस तिथं जाऊन शॉपिंग केलेलं परवडतं आहे. सो ते एक <laughs> बऱ्याचदा म्हणजे ह्यावेळेस मला जास्तच हे झालं की कधी कधी म्हणजे होतं ते आपल्याच्याने की कधी वाटतं ऑनलाईन करूया, कधी इथे जाऊन शॉपवरती करूया. असं बऱ्याच वेळेस जेव्हा आपल्याला कमी जास्त रेंजमध्ये भेटतं किंवा क्वालिटीमध्ये इश्यू येतो त्यावेळेस होतं ते. माझ्याच्याने तर होतं बऱ्याचदा. बऱ्याचदा काही प्रोडक्टमध्ये नाही ऑनलाईन घ्यायचे, पण ते घेते मी. काही काही चांगले येतात, पण कपड्याच्या बाबतीत एवढं सगळं चांगलं नाही येत, मी आत्तापर्यंत नोटीस केलं आहे. पण तरी पण वाटत होतं की चला जरा 2-3 ड्रेस घ्यायचे आहेत प्रक्षिताला, परत मला घ्यायचे. मी तर घेतले साडी, माझी आता हळदीची राहिली साडी घ्यायची, आणि प्रियांना पण घ्यायचे, ह्यांना पण घ्यायचे. म्हणलं इथे सगळे एवढे मोठे पैसे घालण्यापेक्षा ऑनलाईन थोडंसं कमी आहे भेटतंय आणि कमीमध्ये बसेल आपल्याला, त्या विचाराने मग मी ऑनलाईन घेतलं होतं. तर पण आता बघूया, आता नाही मी एवढ्यावरच थांबवणार आहे असं मला वाटते. तुम्हाला दाखवते चला आता प्रक्षिताचे कपडे कुठले कुठले घेतलेले आहेत, तर काही तिने घालून पण दाखवलेत मी तिने, सो ते दाखवते तुम्हाला मी. चला, तर काही छोट्या छोट्या क्लिप आहेत त्या पण दाखवते तुम्हाला व्हिडिओच्या. म्हणजे प्रक्षिताने ड्रेस त्याच्यामध्ये घातलेले आहेत, त्याच्यामध्ये काहीमध्ये तिला टोचत होते, काहीमध्ये नाही, आणि काही तिला आवडलेसुद्धा. आणि काही कमी रेंजचा एक आहे ते इतका जास्त आवडला तिला पण आणि मला पण आवडला. म्हणजे कपड्याच्या किमतीवर नसतं ते, क्वालिटी म्हणजे जे सॉफ्टनेस असतं कपड्याचं किंवा मग लेकराला आवडणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात पहिला ड्रेस आहे जे की हळदीसाठी मागवला होता मी, म्हणजे हळदीच्या कार्यक्रमाला घालण्यासाठी. दोन येलो कलरचे आहेत आणि दोन असे लग्नाच्या वेळेस लग्नाच्या दिवशी घालण्यासाठी मागवले होते. सो हे पहिला मी ॲमेझॉनवरून मागवला आहे. असं आहे बघा हे. याच्यावरती ना पूर्ण असं एम्ब्रॉयडरी टाईप वर्क आहे आणि एकदम सॉफ्ट आहे. वर्क जे आहे ना हे केलेलं इतकं सॉफ्ट आहे ना हाताला लागायला. फक्त इथं थोडंसं टिकली वर्क आहे आणि बाकी हे सॉफ्ट आहे. आणि हा जो कपडा आहे चरचर पॉलिस्टर आहे, म्हणजे सॉफ्ट नाही आहे, चरचरमध्ये असते ना थोडासा कपडा, पॉलिस्टर कपडा आहे. आणि आतमधून अस्तर आहे याला, ज्याची क्वालिटी एकदम लोच आहे, जास्त काही चांगली नाही. सॉफ्ट पाहिजे होती कॉटन वगैरे किंवा मग एखादा सॉफ्ट कपडा पाहिजे होता, पण तसा नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याला ना इलास्टिक नाही, आपल्याला एखादा बंद वगैरे याच्यामध्ये टाकावं लागणार आहे, सोबत काही आलं नाही. सो असंच आहे प्लेन हे. बाकी म्हणजे छान आहे ऑल ओव्हर दिसायला वगैरे, मला तरी आवडला. पण ना कसं झालं हे, एकतरी ते इलास्टिक नाही आणि दुसरी मेन गोष्ट म्हणजे प्रक्षितानंच बिलकुल तिला आवडला नाही, तिने घातल्याच्या नंतर नकोच बोलली. पण दिसायला एकदम छान सिम्पलमध्ये अट्रॅक्टिव्ह आहे. हे बघा, याची किंमत जी आहे ना, याचं वरचं टॉप दाखवते तुम्हाला. याची किंमत 800 रुपये, जास्त काय नाही किमतीच्या मानाने, एकदम छान आहे. आणि आता हे टॉप जे आहे ना हे थोडंसं क्रॉप टॉप आहे, याच्यामुळे पोट वगैरे दिसतं, तर ती एक गोष्ट तिला आवडली नाही प्रक्षिताला, त्याच्यामुळे ती नको म्हणली. टमी दिसली की नकोच म्हणती ती. कुठला पण ड्रेस अगोदर तिला मी दाखवत असते ऑनलाईन घेते वेळेस, फोटो दाखवते, त्याच्यामध्ये टमी वगैरे दिसली ना ती नकोच म्हणते, मला नाही पाहिजे हे ड्रेस. तर वरचं टॉप पण छान आहे, जर का तुमची मुलगी घालत असेल तर तुम्ही मागवू शकता. आणि इथं पण तिला थोडंसं टोचल्यासारखं होते असं म्हणत होती ती, पण नाही, सॉफ्ट आहे एकदम पूर्ण हे आतमधून पण अशा पद्धतीचं टॉप झालं. याच्यावरती ओढणी वगैरे काही नाही, एक हे खालचं स्कर्ट आणि टॉप एवढंच आहे. तर हे मी ॲमेझॉनवर मागवलं आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही चेक करा. आणि किंमत 800 रुपये. आता हे दुसरे 2-3 जे आहेत ते मी फ्लिपकार्टवरून मागवले. त्याच्यातला पहिला दाखवते, जो की दिसायला इतका सुंदर दिसत होता फोटोवरती, त्याचं मी तुम्हाला दाखवते एखादा म्हणजे साईडला कुठेतरी की कसा दिसत होता मागवताना आणि आला कसा म्हणून. तर हे असं आहे बघा, हे स्कर्ट त्याचं खाली जे लेस दिलेली आहे ना एकदम लो क्वालिटीची, बिलकुल चांगली नाही. बघा जवळ दाखवते तुम्हाला अशी आहे. आणि कपडा पण याचा खूपच हलका आहे. याची किंमत 1000, 1100 का अशीच काहीतरी होती याची, 1000च्या पुढेच आहेत हे एक आणि एक दुसरा एक, म्हणजे 1000चाच धरा जवळपास, वरचे काही आहेत 50 एक रुपये. आणि याला इलास्टिक आहे दिलेली, अस्तर पण आहे आतमधून, पण क्वालिटी बिलकुल चांगली नाही, मला नाही आवडली बिलकुल. त्याच्यानंतर हे त्याला लटकन दिले असं, जे की छान वाटायला हे, पण क्वालिटीमुळे मला हे ठेवायचा नाही, आवडला नाही बिलकुल मला. त्याच्यावरचं तुम्हाला टॉप दाखवते. आणि हे वरचा कपडा तर इतका हलका आहे ना याचा, म्हणजे जसा दिसत होता तसा नाही. टॉपचा तर बघा तुम्ही, एकदम लो क्वालिटी, एकदम जवळून तुम्हाला दाखवते थोडंसं बघा, हे बघा असं आहे, हे टॉप आहे त्याच्यावरचं. आणि बॅक साईडला कशामुळे आवडला नाही तुम्हाला दाखवते बघा, हे बघा बॅक साईडला असं आहे त्याचं, त्याच्यामध्ये दिसलं होतं पण एवढं नव्हतं वाटलं. आणि जर तब्येत चांगली हेल्दी असेल मुलगी तर छान दिसतं कदाचित, पण प्रक्षिताला नाही एवढं हे सूट होत आणि तिने घातला पण नाही, टोचू लागला तिला थोडासा, त्याच्यामुळे मी हे रिटर्न केला, म्हणजे रिटर्न करणार आहे आता. ह्याच्यावर ओढणी आलेली आहे बघा, ही ओढणी. आता लो क्वालिटी आहे म्हणल्यावर कोणी मागवणार नाही असं मला वाटतंय, तरी पण मी लिंक देते याची. अशा पद्धतीने त्याची ओढणी. हे झाला दुसरा, आणि जे की सगळ्यात जास्त आवडलेला मला, प्रक्षिताला, प्रियांना, सगळ्यांनाच आवडला, तो की हळदीसाठी मागवला होता मी. आणि याची किंमत ना 300 का 350 अशीच काहीतरी, खूप कमी किमतीमध्ये. प्लाझो पॅन्ट आहे याची, हे बघा एकदम सॉफ्ट कपडा आहे, पॅन्ट प्लाझो आहे. आणि वरचं टॉप जे आहे ते येलो कलरचं आहे, अशा पद्धतीचं आहे. सो सिम्पलमध्ये एकदम छान आहे आणि तिला उठून पण दिसू लागला. तुम्हाला हे सगळं म्हणजे दाखवून झाल्याच्या नंतर व्हिडिओ एक एक क्लिप दाखवते मी की कुठला ड्रेस तिला छान दिसू लागला ते सांगा तुम्ही पण. अशा पद्धतीने याला मागं असे हे दिलेले आहेत, नॉट दिलेले आहेत, त्याच्यामुळे फिटिंग वगैरे ॲडजस्ट करता येते. आणि तिला उठून पण दिसू लागला. सॉफ्ट कपडा आहे, तिला घातल्याच्या नंतर तिला कम्फर्टेबल वाटलं, तिला सगळ्यात जास्त आवडलेला हे ड्रेस आहे, मला पण आवडला आणि किमतीच्या मानाने तर खूपच जास्त चांगला आहे. आता सगळ्यात लास्टवाला जे की लग्नाच्या दिवशी घालायचं असं आमचं ठरलं होतं, तर बघूया आता. आम्हाला तर आवडलेत, बाकी घरच्यांना पण सगळ्याला विचारावं लागतील. हे वाला त्याचं स्कर्ट आहे, खालून त्याच्या असं ही लेस लावलेली आहे रेड कलरची आणि छान आहे दिसाय. याचा कपडा पण एकदम कॉटन आहे, पॉलिस्टर नाही मिक्स बिलकुल, एकदम ओरिजिनल कॉटन आहे. सॉफ्ट आहे हे पण, याला इलास्टिक दिलेली आहे, नॉट वगैरे काही नाही. आणि अशा पद्धतीनं याच्यामध्ये थोडासा डार्क दिसायला आहे, पण असं रिअलमध्ये समोर बघायला गेलं ना याचा कलर थोडासा फेंट वाटायला आहे, त्याच्यामुळे मला थोडं वाटायला की लग्नाच्या दिवशी घालावं की नाही म्हणून. त्याच दिवशी म्हणजे लग्नाच्या दिवशी घालायचं म्हणलं थोडेसे कलरफुल आणि छान ड्रेस फ्रेश दिसायला पाहिजे. असा छान दिसतोय बघा. आणि याच्यावरचा टॉप तुम्हाला दाखवते. तिला घातल्याच्या नंतर पण सुंदर वाटायला आहे, पण थोडा असं समोर बघायला गेल्यावर एवढा नवीन वाटण झालाय, ते जुन्या टाईपमध्ये वाटायला थोडा. ह्यावरचा टॉप आहे, कॅमेऱ्यामध्ये थोडा डार्कच कलर वाटेल थोडा, आणि इथं थोडा लाईट शेड आहे याचा. टॉप मात्र खूप सुंदर वाटेल बघा कॅमेऱ्यात पण, अशा पद्धतीचा. आणि त्याला ना इथं हे असे नॉट दिलेले आहेत, छान वाटायला ते. तिला घातल्याच्यानंतर सुंदर वाटू लागलं प्रक्षिताला. तर हे पण तिला आवडलं प्रक्षिताला, हे पण ती ठेव म्हणली, रिटर्न करू नको. 3-3 वेळेस तिने मला सांगितलं की हे आणि ते येलोवाला रिटर्न करू नको म्हणून. आता हे एकदा ते आल्याच्या नंतर मामाला वगैरे दाखवेल, मामा आणि ह्यांना पण दाखवावं लागते. म्हणजे हे दोघं जण सगळ्यांच्याच मनावर एकदा बघावं लागतं की सगळेजण म्हणले की छान दिसेल तर मग ठेवायचं, नाहीतर मग रिटर्न करणार आहे. मात्र हे येलोवाला जे आहे ते एक ठेवणारच आहे मी, हे बाकीचं काही असो मग. तर झालं, हे एवढे असे ड्रेस होते. तर ऑनलाईन घेण्याचा हे काय प्रॉब्लेम असतात बघा, काही काही ड्रेस चांगले येतात आणि काही काही म्हणजे प्राईजवर काहीच नसतं, ते कपडा येण्यावरच म्हणजे ते कसा देतात ते समोरून. आता हेच जे आहे रेड कलरचा 1000 रुपयाला मी घेतला, 1000 हो 1000च आहे त्याची किंमत. तर ते 1000 रुपयाला घेतला, पण त्याची क्वालिटी बिलकुल 1000च्या मानाने बिलकुलच चांगली नाही. आणि असं काय होतं ते ऑनलाईनचं. इथे जाऊन घेतल्याच्यानंतर एक तर आपला टाईम वाचतेच वाचते आणि क्वालिटी पण आपल्या लक्षात येते. सो ह्या काही गोष्टी आहेत कधी कधी होतात त्या माझ्याच्याने. आणि चला आता बाकीची शॉपिंग राहिलेली आहे आमच्या लग्नाची, काही ह्यांचे कपडे वगैरे, ती एक शॉपिंग राहिली करायची. बाकी मग माझी छोटी मोठी आणखीन काही ज्वेलरी वगैरे बघायची मला स्टोनमध्ये किंवा असे, आणि एक लॉंगवाला मंगळसूत्र पण बघायचं आहे. इथं बघेल किंवा मग आता ऑनलाईन नाही बघणार, आता इथंच बघेल, कारण की टाईम खूप चालला आहे त्याच्यामध्ये.
चालले.
मग गाव कुठं गावाला जायचं नाही खेळायला, आताच घरी आले ना. प्रक्षिता, प्रक्षिता वर ये, चल लवकर.
मी झालो.
दाखव डॅडाला काय म्हणाल बघा लेकरू.
मस्त, छान, फ्रेश.
मला
तुला आवडला? तर दुसऱ्या दिवशी आता शूट चालू केले मी, कारण की काल पुढचं झालंच नाही करून. आणि आज मला आता करायची ही सगळी क्लिनिंग, सगळी आवरावर करून घ्यायची, रॅक वगैरे व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे, गर्दा झाला भरपूर. आता तुम्हाला तर माहितीच आहे की लग्न आहे आमच्या इथे, तर इथे काही कार्यक्रम नसणार आहेत, लातूरलाच असणार आहेत, पण आमच्या घराच्या मागेच म्हणजे इथून जवळच मंगल कार्यालय, तिथं लग्न आहे. तर इथे आल्या, इथे लग्न असल्यामुळे ना पाहुणे रावणे हे सगळे येतातच, त्याच्यामुळे थोडंसं मग आवरावर करावं म्हणलं बेसिक बेसिक गोष्टी थोड्या. आणि किचन पण करायचे आणि टाईल्स वगैरे सगळे व्यवस्थित घासून वगैरे घ्यायच्यात. बघूया आता वेळ कसा भेटते तर. आणि चला बघा मग आता क्लिनिंग मी काय काय करणार आहे. तर तसं सकाळी उठलं की चहा वगैरे झाला की लगेच ह्या कामाला लागायचं होतं मला, कारण की त्यावेळेस ना थोडीशी करण्याची एनर्जी असते माणसाला, काम करावं वाटतात असे एक्स्ट्राचे. पण झालं असं की ह्यांना जायचं होतं लवकर शाळेमध्ये, तर डब्बा करायचा होता, त्याच्यामुळे मग मी अगोदर फ्रेश वगैरे झाले, म्हणजे आंघोळ हे करून घेतली, माझं सगळं आवरून घेतलं आणि स्वयंपाकाला लागले. आता स्वयंपाक झाल्यावर मग जेवणाची वेळ होते, म्हणजे नाश्ता हे काहीतरी करायचं करा वाटतं लेकरांना सगळ्यांनाच. त्याच्यामुळे मग मी स्वयंपाक केला आणि सगळ्यांचे जेवणं हे आवरून घेतले, माझं पण सगळं आवरलं, मी जेवण केलं, बाकीचं सगळं काम आवरलं. आणि ते सगळं आवरल्याच्या नंतर मग आता ह्या क्लिनिंगला लागले होते मी दुपारच्या वेळेला.
तसं हे डबे वगैरे सगळं घासून घेण्याची गरज होती, पण एवढा वेळ नव्हता माझ्याकडे. सारखं सारखं इतकं जास्त करायचं म्हणलं ना थोडंसं आपल्याला पण थकवा जाणवल्यासारखं होतं इतकं सगळं काम केल्याच्या नंतर. त्याच्यामुळे जसं आपल्याला होईल मला पॉसिबल तसं मी करू लागले. अगोदर सगळे डबे वगैरे काढून घेतले, धूळ ती सगळी पुसून घेतली एक एक सेक्शनमधली, आणि लगेच जसे पेपर होते ते पण व्यवस्थित क्लीन करून त्याच्यावरती अंथरून घेतले एक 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 सेक्शन जे आहे ते. मग अर्धे डबे मी खाली घेतले होते, जेवढे वरच्या साईडला होते तेवढे. त्याच्यावरती तुम्ही धूळ बघू शकता, बरीच आहे. आणि त्याच्यावरती मी काय केलं, जे हॅपी प्लॅनेटचं होतं ना किचन क्लिनिंगसाठी मी आणलं होतं, त्याच्यावरती फोडणी वगैरे डब्यावर बसल्यावर किंवा टाईल्सवर बसल्यावर आणखीन गॅसवरती वगैरे बऱ्याच गोष्टींवरती त्याच्यासाठी उपयोगाला येतं. जे चिकट वगैरे डबे होतात ना आपलं सारखा सारखा हात लागून, त्यासाठी हे कामाला येतं. मग मला हे लक्षात आलं की आपल्याकडे आहे म्हणून मग डबे पुसायला मला ते सोपं पडलं. त्याच्यावरती ते मी स्प्रे करून घेतलं आणि एकदम चकाचक डबे निघाले बघा. त्याने थोडं स्प्रे केलं हाताने, त्याला थोडा वेळ मी तसंच ठेवलं आणि ओल्या कपड्याने लगेच पुसून घेतलं मग. आणि छान असे डबे जे आहेत ते क्लीन झाले होते. आणि चला आता पुढच्या वेळेस मग व्यवस्थित घासून वगैरे घेईल. घासल्यासारखं एवढं क्लीन नाही होत ते, पण आहे ठीकठाक.
आणि हे रॅक जे आहेत ते पण पुसून घ्यायचा थोडासा. बाकी मग झालं एवढंच करणार आहे आज. आता कंटाळा आला आहे मला, चहाची वेळ झाली. परत ना उद्या पण आम्हाला थोडंसं बाहेरगावी जायचं आहे, गावाला जायचं आहे. म्हणजे आता जसं की तुम्हाला माहिती आहे की लग्न आहे माझ्या दिराचं, त्यांच्या काकाच्या मुलाचं. सो त्यांच्यासोबतच ना मग देवाचं जे हे असतं ना उटी, ते करायला जायचं आहे. 2-4 ठिकाणी जायचं आहे, ते पण मी तुमच्यासोबत शक्य झालं तर फुल ब्लॉग शेअर करेल किंवा मग शॉर्ट तर नक्कीच करेल. तर ते लातूरवरून येणार आहे दोघं तिघं जणं, म्हणजे काकी, काका आणि दीर माझे म्हणजे नवरदेव. आणि इथून माझी ताई एक आहे गावाकडून, परत मी, मामा आणि प्रक्षिताई असे आणखीन कोण कोण काय माहीत, एवढे जणं तरी नक्कीच येणार आहेत. आणि चला आता घेते आवरून आणि तो पण ब्लॉग नक्की शेअर करेल तुमच्यासोबत. आता शक्य झालं तर मी ट्राय करणार आहे की लग्नाचे सगळेच ब्लॉग जे आहेत तुमच्यासोबत हळूहळू स्टेप बाय स्टेप मी शेअर करत राहील, जसे मला शक्य होतील तसं. आता तर आता हे आवरावरीचं चालू आहे, बाकी मग दाखवतेच तुम्हाला आता सगळं आवरल्याच्या नंतर. मध्ये थोडासा जे गर्दा आहे एक्स्ट्राचा ते ठेवलं आहे मी इकडं, जे कधीतरी लागणाऱ्या गोष्टी आहेत. आणि ह्या आहेत थोड्याशा काही म्हणजे हँडवॉश वगैरे किराणामधल्या एक्स्ट्राच्या गोष्टी वरी ठेवल्यात मी. त्याच्यानंतर हा दुसरा सेक्शन, इथं स्टीलचे डबे जे की मोठे पण आहेत छोटे पण आहेत. आणि ह्या साईडला इकडं हे प्लास्टिकच्या भरण्या आहेत, त्याच्यामध्ये त्या पण कधीतरी लागणार, जसं की खारी खोबरे हे ओटीला लागतील त्या गोष्टी, सुपारी बडशोप ह्या सगळ्या गोष्टी ठेवल्यात. आणि इथं मोठे डबे काही छोटे डबे असे मिक्स ठेवलेत. हे रॅक कसे आहेत माहिती आहे का, वरच्या साईडला एकदम छोटी साईज आहे, त्याच्यानंतर थोडी आणखीन मोठी, त्याच्यानंतर थोडी मोठी, आणखीन मोठी आणि एकदम खाली एकदम मोठी असं आहे. त्याच्यामुळे ना छोटे डबे वरीच ठेवावे लागतात आणि काही मोठे डबे असे सेंटरमध्ये काही, त्याच्यानंतर खाली काय असे ठेवावे लागतात. तर इथं पण स्टीलचे ठेवलेत, इथं पण स्टीलचे ठेवलेत आणि ह्या साईडला इकडे औषध ठेवलेत जे की आत्ताचे सध्याचे 2-3 महिने मी ठेवत असते आणि नंतर मग टाकून देते ते औषध, कारण की जास्त दिवस औषध ठेवत नाहीत खोललेले असले की. असंच आता आपल्याला एकदम घेतल्या घेतल्या पण अशा महिन्यात टाकून देत नाहीत आपण, म्हणजे 1-2 महिने मी ठेवते, नंतर देते टाकून. त्याचं काही काम पण पडत नाही, पण एखाद्यास वाटतं नाही की लगेच लगेच कशाला टाकून द्यायचं. सगळे औषध घेण्यात येतच नाहीत, ते प्रत्येक वेळेस तसंच होतंय आणि मग त्याच्यामुळे ते उरलेले आहेत, ह्या वेळेसच आहेत. आणि माझ्या पण काही टॅबलेट्स आहेत तिथं. आणि त्याच्यानंतर ह्या साईडला आता हे मिक्सअप आहे सगळं.
तर ह्या साईडचे जे कडापे आहेत ते सगळं क्लीन करून झालं होतं, डब्बे सगळे पुसून झाले होते. आणि आता रॅक जे आहे ते व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा होता, म्हणजे पुसूनच घ्यायचा होता. त्याच्यातले सगळे भांडे मी अगोदर काढून घेतले. आणि ह्या रॅकचं कसं असतं माहिती आहे का, हाताला लागायची खूप जास्त भीती वाटते. थोडं ब्लेडसारखं त्याचं एका साईडला असं उघडं असते पार्ट, ते हाताला प्रत्येक वेळेस ज्यावेळेस आपण क्लीन करतो ना किंवा घासतो वगैरे तर ते लागण्याची भीतीच असते. त्याच्यामुळे मी थोडंसं काळजीपूर्वकच हे करत असते. आणि रॅक पुसून घेण्यासाठी सुद्धा मी ते हॅपी प्लॅनेटचं किचन क्लीनर आहे ना तेच वापरलं इथे. सोपं गेलं त्याने, म्हणजे चांगला पुसून निघाला रॅकसुद्धा. त्याच्यानंतर मग व्यवस्थित क्लीन करून झाला की लगेच भांडे जे होते ते लावायचे राहिले होते ते लावून घेतले. आणि थोडंसं कुठेतरी मन इथे समाधान झाले. आता ते 7-8 दिवस पण राहणार नाही जशाच तसं, थोडं थोडं करून तिथे गर्दा जमा होतोच आणि परत ते जागच्या जागी येतं. दुसरी गोष्ट म्हणजे बाकीच्या ठिकाणी पण जसं की हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये लेकरं इतका जास्त गर्दा करतात ना, मला सारखं त्यांना नाही नाही म्हणा वाटत नाही. आणि आपण म्हणलं तरी आवरून ठेवा ते काय आवरत नाहीत, आणि ते ना आवरलं तरी ते काय व्यवस्थित आवरलं जात नाही. प्रक्षिता तरी छान आवरते घर वगैरे, पण प्रियान काही तेवढं व्यवस्थित आवरत नाही. म्हणजे मला असं म्हणायचं की लेकरांना गर्दा करू द्यायचा की नाही करू द्यायचा, त्यांना किती वसावस पडायचं सारखंच. त्याच्यामुळे मी लेकरांना एवढं काही म्हणत नसते. कोणी फ्रेंड्स वगैरे घेऊन आले ना प्रक्षिता किंवा प्रियान, तर मी खेळू देत असते त्यांना त्यांच्या मनासारखं, तेवढं काही म्हणत नाही. तर चला, फुल अँड फायनल अशी आपली क्लिनिंग झालेली आहे. आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.